नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्री विठ्ठल सावळेराम नाबगे यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा नगर येथे संपन्न. Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनी म्हणजेच दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस शैक्षणिक क्षेत्रातील श्री विठ्ठल साबळेराम नाबगे यांना प्रदान करण्यात आला. नाबगे सर सध्या प्रभारी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी चांगले यश मिळावे म्हणून शिष्यवृत्ती आणि स्पर्धा परीक्षांसाठी जादा तास घेतले. क्रीडा स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी जिल्हा पातळीवर चांगले यश मिळवले. शाळा परिसरात वृक्षारोपण करून प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या शेताच्या बांधावर प्रत्येकी दोन झाडं लावण्यासाठी दिली आहेत आणि त्यांचे यशस्वी संगोपन केलं. शाळा परिसरात परसबाग तयार करून विविध फळभाज्या आणि पालेभाज्या यांची लागवड केली. या कार्यामुळे शाळेनं त्यांना जिल्हा परिषदेचा स्वच्छता पुरस्कार दिला आहे. शालेय पोषण आहारामध्ये त्यांचा वापर नियमितपणे केला जातो. गावात होणाऱ्या धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये समाजाला प्रबोधन करून व्यसनमुक्ती आणि पर्यावरण रक्षणासाठी प्रयत्न केले. मिशन आपुलकी अंतर्गत पेविंग ब्लॉक, मोठ्या कचरा कुंड्या, पाण्याच्या टाक्या आणि वॉटर फिल्टर अशी लाखो रुपयांची मदत मिळवलेली आहे. या शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार, प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी, पत्रकार आणि साहित्यिक श्री भरत सुरसे सर, तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे, नितीन एडके आणि युवा कवी अक्षय तेलोरे हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि Yuva Dhyeya वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केलं. प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरी यांनी आपल्या भाषणात Yuva Dhyeya परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमीच स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली असे सांगितले. दुसरे प्रमुख पाहुणे श्री भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष आणि निस्वार्थीपणे पत्रकारिता करणं सध्या दुरापास्त झालं. यामध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय, परंतु Yuva Dhyeya मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करते. तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे. त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे असं सांगितलं. अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोद्दार यांनी Yuva Dhyeyaच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनलाय. यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालंय. अशा सत्याच्या कसोटीवर Yuva Dhyeya हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो, अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह राज्यभरातून उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं. Yuva Dhyeya टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.